MaharashtraNama Live, बातमी विश्वासाची, सर्वसामान्यांच्या हक्काची.
परिषदेच्या निवडणूक रणधुमाळीमध्ये प्रभाग क्रमांक 8मध्ये चारुशीला कोळपकर यांनी आपला उमेदवारी अर्ज भरला आहे. आपण जाणून घेऊ त्यांच्याकडून. काय सांगाल तर तुम्ही आज प्रभाग क्रमांक 8 उमेदवारी अर्ज भरला आहे.
नमस्कार, मी स्वतः गणेश कोळपकर. मला राष्ट्रवादी शरदचंद्र पवार साहेब यांच्या पक्षाकडून उमेदवारी मिळालेली आहे. तर मला तुमच्या मतांची गरज आहे. तर मी तुम्हाला सर्वांना आवाहन करते की मला भरपूर मताने निवडून द्या. धन्यवाद.
या निवडणुकीच्या
तर पहिलं आमच्या प्रभागामध्ये पार्किंगची समस्या आहे. गाड्या सतत, बँका वगैरे खूप आहेत, तर गाड्या कुठेही लागलेल्या असतात. लहान मुलांना, महिलांना तर खूप त्रास होतो. तर मी ह्याच्यावर काम करेन.
पार्किंग आणि विविध समस्यावर आज चारुशीला कोळपकर या निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले आहेत. बघू आता येणारा काळच सांगेल. मी अनिल सोनवणे, MaharashtraNama Live, Shirur.
MaharashtraNama Live, बातमी विश्वासाची, सर्वसामान्यांच्या हक्काची.